निष्पक्ष व पारदर्शक निवडणुका घेणे निवडणूक आयोगाचे कर्तव्य असतानाही सध्या निवडणूक आयोग ज्या पद्धतीने निवडणुका घेत आहे, त्यामुळे आयोगाच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. भाजपा व निवडणूक आयोगाने विधानसभेच्या निवडणुकीत मतांवर दरोडा टाकून लोकशाहीचा गळा घोटला आहे. निवडणूक आयोगाच्या या कृत्याविरोधात व लोकशाहीचे रक्षण तसेच मतदारांच्या हक्कासाठी काँग्रेस पक्ष 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिनी राज्यभर जिल्हा व तालुका स्तरावर आंदोलन करून जनजागृती करणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी दिली.
येत्या 25 जानेवारीला आपण सगळेजण वोटर दिवस म्हणून साजरा करतो आहे आणि हा दिवस याच्यासाठी साजरा केला जातो की वोटर्समध्ये जागृती होणं आणि लोकशाहीचं रक्षण होणं, आणि म्हणून आपण या दिवसाला वोटर दिवस म्हणून साजरा करतो आणि निवडणूक आयोगाला आपण शुभेच्छा देतो की त्यांनी फार चांगल्या पद्धतीचं काम केलं, लोकशाहीला सगळ्यांना पारदर्शकता ठेवली. पण ही 25 जानेवारी महाराष्ट्रामध्ये आम्ही निवडणूक आयोगाला शुभेच्छा कशासाठी द्यायच्या हा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे. आणि म्हणून 25 तारखेला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आम्ही एक आंदोलन उभं करू आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही तहसीलदार असतील, प्रांत असतील किंवा जिल्हाधिकारी असेल त्याला निवेदन देऊ आणि लोकशाही वाचवण्यासाठी आम्हा सगळ्यांना सहकार्य करा. महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्येच झालेल्या विधानसभेमध्ये निवडणूक आयोग आणि भाजप दोघांनी मिळून जो लोकशाहीचा गळा घोटला, जे प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेले होते ते प्रश्न लपवण्यासाठी लोकसभेमध्ये गोंधळात कायदा पारित करून पारदर्शकतेच्या नावाने व्हिडिओ फुटेजेस आम्ही दाखवू शकत नाही. 76 लाख मतं ही कशी झाली त्याची माहिती आम्ही देणार नाही रात्रीच्या अंधारामध्ये. <clears throat> दुसरं, जे 4 महिन्यामध्ये जे मतदान 50 लाख मतं या राज्यामध्ये वाढवले गेले ते मतं कशी वाढवली याची माहिती निवडणूक आयोग देत नाही आणि म्हणून ते सगळी कारणं याच्यामध्ये आहेत.
आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन आता आम्ही सुरू करतो आहे. यासाठी प्रत्येक विभागात आमचे जे वरिष्ठ नेते आहेत, जसं पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, ते पुण्यामध्ये करतील, दिल्लीचे काही नेते मंडळी येतील, त्यांच्याही पत्रकार परिषदा महाराष्ट्रामध्ये होतील. आणि म्हणून लोकशाही वाचवण्यासाठी आणि मतदारांचा हक्क हा अबाधित राहावा यासाठी काँग्रेस महाराष्ट्रामध्ये येत्या 25 तारखेला, ज्याला वोटर दिवस आपण साजरा करतो, त्या दिवशी हे आंदोलन केलं जाणार आहे. महाराष्ट्रात जे सरकार बैमानीनं निवडून आलेलं आहे त्याला लोकशाहीची किंमतच नाही आहे. जे आम्ही सुरुवातीपासून म्हणत होतो, मंत्रिमंडळाचा विस्ताराला वेळ लागली, मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर पोर्टफोलिओ त्यांना देण्यामध्ये वेळ लावला, मग पालकमंत्री नेमण्यामध्ये वेळ गेला आणि मलाईदार, कारण की जनतेसाठी सरकार नाही, मलाईदार व्यवस्था कुठं प्राप्त होते त्यासाठी ही महाराष्ट्रातली भाजप प्रणितीचं सरकार काम करताना आपण चित्र पाहतो आहे.